आपण निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा महिलांच्यासाठी तुमच्याकडून काय सक्षमीकरण असणार आहे विषय?
महिलांसाठी आम्हाला शिक्षणबाबत असू दे, नोकरीबाबत असू दे, आम्ही एक ग्रामीण भाग आहे आमचा, त्याच्यामध्ये आपण बघायला गेलं तर महिलांना शिक्षणाचं म्हणजे काही नाही आहे, नॉलेज नाही, काहीच नाही, शिक्षण नाही आहे. शिक्षण आम्हाला त्यांचं शिक्षणासाठी काहीतरी करायचं आहे, नोकरीबाबत काहीतरी करायचं आहे. महिला पण पुढं गेल्या पाहिजे. जेव्हा आपण महिलांना पुढे घेऊन जातो ना तेव्हा आपला देश पुढं जातो.
काम आम्हाला प्राधान्याने करायचे की जयसिंगपूर नगरपालिका शाळांची झालेली दुरावस्था थांबवण्यासाठी प्राधान्यानं नगरपालिका शाळा अतिशय चांगल्या करणं हा आमचा प्रमुख अजेंडा असणार आहे की गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं अतिशय अवघड झालेलं आहे. तर अशी मुलं, गोरगरिबांची मुलं शाळाबाह्य होतील अशी भीती वाटायला लागल्यामुळं नगरपालिका शाळा सक्षमीकरण करणं, महिला सुरक्षेसाठी संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये CCTV कॅमेरे बसवणं. आज बघतोय आपण की महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र गाडीवरनं घेऊन चोरून जाण्याचे प्रकार व्हायला लागलेले आहेत, तर ते थांबवण्यासाठी CCTV कॅमेरे बसवणं, त्याचबरोबर घरपोच नगरपालिकांचे दाखले पोचवणं आणि सगळ्यात महत्त्वाचा माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा कुठला प्रश्न असेल तर गोरगरीब लोकांना वैद्यकीय सुविधा मोफत मिळाली पाहिजे. नगरपालिकेचा एक दवाखाना होता, तोही दवाखाना यांनी बंद पाडलेला आहे आणि मग झोपडपट्टी भागामध्ये गोरगरिबांना मोफत वैद्यकीय उपचार मिळाले पाहिजेत. ते प्राथमिक उपचार मिळण्यासाठी मोफत नगरपालिकेचा दवाखाना सर्व झोपडपट्टीमध्ये सुरू करणं हे प्राधान्यानं आमच्या अजेंडावर असणार आहे.